Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओतच सांगितलेलं आहे की मी माझ्या मामाच्या गावाला आलेली आहे आणि माझी मामी एकदम सुगरण आहे. आज मामी मला सोबत नेण्यासाठी खारे शेंगदाणे बनवत आहे. खारे शेंगदाणे करण्यासाठी आपल्याला दाणे असे छान टपोरे टपोरे निवडून घ्यायचे आहे. बारीक दाणे साईडला काढून घ्यायचे आहेत. तर चला मग सुरुवात करूया. 1 लिटर एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी तापायला ठेवलेलं आहे. आपण दाणे अर्धा किलो करणार आहोत. इथं 3 चमचे एवढं मीठ घालून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाणी छान कडक तापलेलं पाहिजे आपल्याला. याचे व्हिडिओ कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा आता पाणी उकळलेलं आहे. इथे मी 2 ते 2.5 कप दाणे घेतलेले आहे, म्हणजे साधारण अर्धा किलो एवढे दाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला 10 मिनिटापर्यंत उकळून घ्यायचे आहे. दाणा आपला शिजला की नाही बघण्यासाठी आपल्याला एक दाणा काढून घ्यायचा आणि दाणा अशी साल काढून बघायची. दाण्याच्या त्या वरती जी साल असते तिला सुरकुती पडली म्हणजे आपण दाणे काढून घेणार आहोत. गाळणी ठेवून दाणे टाकून घेतलेले आहे आणि पाणी बाजूला करून घेतलेलं आहे. एक सुती कॉटनचं कापड घेतलेलं आहे आणि त्यावर आता मी दाणे पसरून घेतलेले आहेत. दाणे साधारण 10 मिनिटापर्यंत आपल्याला फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करा. बघा आता दाणे छान पसरवून ठेवलेले आहेत. 10 मिनिटानंतर आपण भाजायला घेतलेले आहेत. 10 मिनिटं झालेले आहेत. अर्धा किलो एवढं मीठ घेतलेलं आहे. आधी जे मीठ वापरलेलं होतं त्यातच थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आपण हे मीठ परत परत वापरू शकता. बघा आता आपल्याला कंटिन्यू असं साधारण 8 ते 10 मिनिटापर्यंत दाणे भाजून घ्यायचे आहेत. दाण्यांना आपल्याला भाजताना गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आहे. आणि बघा दाण्यांना कसं मीठ चिकटलेलं आहे, कारण आपले दाणे थोडे ओलसर होते. ह्या प्रकारेच आपल्याला कंटिन्यू असं भाजत राहायचं आहे. आपल्याला एका वेळेस एकच काम करायचं आहे. आपण जर दाणे सोडून दुसरं काम करायला गेलो तर आपले दाणे करपतील, म्हणून आपल्याला कंटिन्यू असं उलटणीने हलवत राहायचं आहे. बघा दाण्यांना कसं मीठ चिकटलेलं आहे. जोपर्यंत हे मीठ दाण्यांपासून वेगळं होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा आता दाण्यांचा कलर पण बदलतो आहे.
आता आपले दाणे असे थोडेसे आपल्याला व्हाईट व्हाईट दिसतंय. आता आपण ह्या स्टेजला गॅसची जी फ्लेम आहे ती थोडी स्लो करून घेऊ. आता आपण स्लो गॅसवर 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिट इतका टाईम आपल्याला दाणे भाजायला लागतो. यानंतरचा व्हिडिओ आपल्याला ढोकळा प्रीमिक्स दाखवणार आहोत. मामीच्या हातचे ढोकळा प्रीमिक्स पण एकदम सुपर झालेले आहेत. बघा, दाण्यांची सालसुद्धा मामींनी काढून दाखवलेली आहे. एकदम इझी अशी साल निघते आपली. बघा, अशा प्रकारे आपले दाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण एका गाळणीवरती काढून घेणार आहोत आणि मीठ बाजूला करून घेणार आहोत. बघा, आता आपण हे जे मीठ आहे ते बाजूला केलेलं आहे, गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे. बघा, दाणे असे छान खरपूस भाजले गेलेले आहेत. हे जे खाली पडलेलं मीठ आहे हे आपण परत दुसऱ्यांदा यूज करू शकतो. दाण्यांची साल बघा किती इझी निघालेली आहे. अगदी खरपूस असे छान भाजले गेलेले आहेत. मार्केटमध्ये जसे मिळतात त्यापेक्षाही सुंदर असे चविष्ट दाणे तयार झालेले आहेत. असे दाणे आपण स्टोअर पण करून ठेवू शकतो, प्रवासामध्ये पण नेऊ शकतो आणि प्रवासामध्ये छान आपला टाइमपास पण होतो. जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.